श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकोणतीस एप्रिल पैशाच्या आसक्तीमध्ये राहू नये काम वासना आणि पैसा या दोन्ही सुद्धा परमार्थाला विघातक आहेत पण मला जर कोणी विचारले की त्यातल्या त्यात जास्त घातक कोण आहे ते सांगा तर मी सांगेन की पैसा हा त्यातल्या त्यात, त्यात परमार्थाला जास्त हानिकारक आहे पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो भगवंताने आपल्याला पैसा दिला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून दिला आहे यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच वाद घालू नये तसे करणे म्हणजे काही न करण्याचीच बुद्धी होय एखादा त्यागी मनुष्य सर्व देईल पण स्व देणार नाही स्व देऊन मग सर्व ठेवले तरी चालेल पण सर्व देऊन जर तुम्ही स्व ठेवला तर ते मात्र चालणार नाही म्हणजेच मी देतो ही भावना राहिली तर सर्वच देणे वाया जाते मुख्य म्हणजे त्यातली वासना गेली पाहिजे तर खरे सुख लागते देह हा पाया धरून त्यावर इमारत बांधू लागलो तर इमारत पक्की कशी होणार मी माझा देह म्हणतो पण ताप येणे होने, न येणे इजा होणे न होणे हे आपल्या हातात आहे का मी माझे रक्षण करीन असे म्हणतो पण वाटेमध्ये ठेस लागून पडल्यावर लोकांनी मला घरी आणावे लागते म्हणजेच जीवित किती परस्वाधीन आहे देहाने कितीही कार्य केले तरी ती कळसाला नाही पोहोचणार अभिमानाने केलेले कार्य कसे कळसाला पोहोचेल एक भगवत इच्छेने कार्य केले तरच ते शेवटाला जाते समर्थांनी देहबुद्धी नष्ट करून रामाचे अधिष्ठान ठेवून कार्य केले म्हणून त्यांना एवढे कार्य करता आले जो भगवंताचा झाला त्याचेच कार्य पूर्ण झाले आणि त्यालाच खरे समाधान मिळाले राजाच्या पोटी आलेला देखील भिकारी होऊन जातात मग मी संपत्तीचा कुठे गर्व करावा पैशाने प्रेमामध्ये बिखाड येतो आणि अगदी जवळचे नातेवाईक सुद्धा दूर होतात मी खरे सांगतो पैशाच्या आसक्तीमध्ये तुम्ही राहू नका ही आसक्ती नाहीशी करण्याचा सोपा उपाय म्हणजे संत समागम हाच होय आज खरे संतच कुठे आहेत असे आपण म्हणतो पण आम्हाला संत भेटावा ही तळमळच खरी लागलेली नसते संतात संतपणा दिसत नाही याचे कारण आमच्यामध्ये तळमळ नाही सत्ययुगात जो राम होता तो आजही आहे पण माझा भावच कमी झाला आहे त्याला काय करावे संतांना आपण खोटेपणा देतो पण माझा भाव शुद्ध नाही हे नाही जाणत विषयात सुख आपल्या इच्छेप्रमाणे मिळत नाही म्हणून आपण संतांकडे जातो पण संताला अर्पण करून घेण्याकरिता कितीतरी संतांकडे जातात किती जण संतांकडे जातात देवाकरिता देवाकडे जाणारे किती बरे निघतील आजचे बोधवचन मनाने नेहमी मी, मी रामाचा आहे ही भावना सदैव ठेवावी जय जय रघुवीर समर्थ